श्री शिवलीला अध्याय नववा भस्म महिमा या अध्यायाची फलश्रुती पूर्व जन्मातील धागे दोरे जुळून ऋणानुबंध फिटतील पूर्व पापनाश होईल श्री गणेशाय नमः हो सूत म्हणाले सज्जन हो वामदेव नामाचा वामदेव नामाचा महाज्ञानी मुनी सर्वांगास भस्म लावून दिगंबर अवस्थेत एकदाच वनसंचार करीत असे एके दिवशी बुकेने कासावीत झालेल्या एका ब्रह्म राक्षसाने त्याला खाण्यासाठी पकडले असता मुनीच्या अंगावरचे थोडेसे भस्म त्याच्याही अंगाला लागले त्या पवित्र भस्माच्या प्रभावाने त्याची सर्व पातके नष्ट होऊन तो दिव्य देही झाला त्याला आपल्या पूर्वीच्या जन्माचे ज्ञान झाले मुनी चरणांना वंदन करून तो म्हणाला गुरुदेव तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे आणि आता तुमच्या समोर माझे मनोगत सांगितले तर मी शिवपद होईल मग राक्षसाने वामदेवाला त्याच्या स्वतःच्या त्याला कोणत्या लागल्या दुष्कृत्या जीवकोटीत जन्म घ्यावा लागला हे सविस्तर सांगितले त्यानंतर वामदेवाने त्याला एका पापी ब्राह्मणाच्या प्रेताला भस्माचा स्पर्श झाल्याने तो यमलोकी न जाता त्याला कैलासात कशी गती मिळाली ते सांगितले शिवप्रणीत भस्म महात्म्यही सांगितले भस्म प्रभावाने निष्पाप झालेल्या त्या ब्रह्म राक्षसाला कैलासात स्थान मिळाले पुढील कथा सांगताना सूत म्हणाले पांचाळ नरे सिंह एकदा शिकारीला गेला असताना काही भिल्लही त्याच्या समवेत होते त्यातील एका भिल्लाला भग्न शिवालयात खाली पडलेले एक शिवलिंग शिवलिंग दिसले भग्न शिवालयात खाली पडलेले एक शिवलिंग दिसले त्याने ते राजाला दाखवताच तो भिल्लाला म्हणाला हे घरी घेऊन हे घरी नेऊन तू चिताभस्माने याची नित्य पूजा कर चिताभस्मा शिवाय नैवेद्य दाखवू नको त्याप्रमाणे भिल्लाने ते लिंग घरी आणले व तो त्याची रोज पूजा करू लागला एके दिवशी खूप हिंडूनही त्याला ताजे चिताभस्म मिळाले नाही म्हणून तो चिंताग्रस्त झाला तेव्हा पत्नीच्या शिवपूजनात तेव्हा पतीच्या शिवपूजनात खंड पडू नये म्हणून त्याच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतले त्या भस्माने त्याने शिवपूजन केले व नेहमीच्या सवयीप्रमाणे नैवेद्य आणण्यासाठी पत्नीला हाक मारली तर काय ता आश्चर्य झालेली त्याची पत्नी नैवेद्य घेऊन आली पूजन झाल्यावर आपल्या पत्नीला जिवंत पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले शिवकृपेने तोही शिवरूप झाला आणि पत्नीसह शिवलोकी गेला हे वृत्त कळतात सिंहकेतही शिवभक्ती करू लागला आणि अंती शिवपदास पोहोचला श्री सांब सदा शिवापण मस्तू शुभम भवतू हर हर महादेव ओम नम शिवाय